नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका प्रेक्षकांच्या आवडीची मालिका आहे. या मालिकेतील सायली अर्जुन या जोडीवर प्रेक्षक प्रचंड प्रेम करतात. अशातच या मालिकेतील अर्जुन बाबत आता एक मोठी बातमी समोर येत आहे. मित्रांनो, मालिकेमध्ये अर्जुनची भूमिका मराठी अभिनेता अमित भानुशाली साकारत आहे. मात्र सध्या अमित भानुशाली याची प्रकृती खालावली आहे आणि याबाबत त्याने स्वतः सोशल मीडियावर पोस्ट करत माहिती दिली आहे. नुकताच अर्जुनने इंस्टाग्राम स्टोरीवर एक फोटो शेअर केला आहे. त्याच्या कॅप्शनमध्ये त्याने लिहिलं आहे, ताप एकशे दोन तरीही हसण्याचा आणि काम करत राहण्याचा प्रयत्न करत आहे, कारण शो चालू ठेवायचा आहे, अशी पोस्ट अर्जुनने शेअर केली आहे. त्यामुळे अर्जुनला एकशे दोन ताप असूनही तो मालिकेचं शूटिंग पूर्ण करताना दिसत आहे. तर ठरलं तर मग मालिकेतील अर्जुन म्हणजेच अभिनेता अमित भानुशाली हा लवकरात लवकर ठीक व्हावा हीच आपण ईश्वरचरणी प्रार्थना करूया. तसेच तुम्हाला सायली आणि अर्जुनची जोडी आवडते का, कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.